प्रत्येकाला गाडीला बांधून ठेवायचे आहे म्हणजे पळून जाणार नाहीत. पळणाऱ्यांची भीती खूप आहे ना, निवडणूक जाहीर करा मग उद्या, मग बघा किती पळापळ होईल. ते चाळीस काय चारशे गाड्या घेतील. नजर ठेवण्यासाठी निवडणूक जाहीर झाल्यावर पळून जाऊ नये म्हणून कालांतराने ते आमदारांना पण गाड्या देतील, सोबत दोन माणसं पण देतील आणि ड्रायव्हर पण देतील. अजित पवारांच्या स्वभावाची त्यांना आता नव्याने ओळख झाली आहे. राम मंदिरात जायला व्ही आय पी लागतात का तुम्हाला? जर एखाद्या दलिताने सांगितले की मला जायचंय तर तुम्ही त्याला व्ही आय पी नाही म्हणून मागे जा म्हणून सांगणार आहात का? तुम्ही आम्हाला रोखू शकत नाही. राम मंदिर ही कुणाच्या बापाची जहागीर नाही आणि राम हा तुमची मालमत्ता नाही. निवडणूक तोंडावर आली की हे लोकांना रामाचा बाजार मानतात हे सर्वांना माहिती आहे. निवडणुकीच्या तोंडावर हे राम राम करत असतात. जनता यांना एक दिवशी राम राम म्हणायला भाग पाडेल. मी पहिल्या दिवसापासून सांगतो की ई व्ही एम हे मॅनेज आहे. जगातील प्रगतशील देशांनी देखील ई व्ही एम नाकारलेला आहे, तर आपल्या देशात ई व्ही एम का?
असं आहे की प्रत्येकाला गाडीला बांधून ठेवायचं म्हणजे पळून जाणार नाही. पळणाऱ्यांची भीती खूप आहे ना, कधी काय होईल सांगता येत नाही. निवडणुका जाहीर तर होऊ द्या, मग बघा पळापळ.
महिंद्रा कंपनीच्या चाळीसहून अधिक गाड्या ते घेणार.
ते काय चाळीस नाही चारशे घेतील. कालांतराने ते प्रत्येक आमदाराला पण गाडी देणार आहेत आणि गाडीवर बरोबर दोन माणसं पण देणार, ड्रायव्हर पण देणार आहेत. नजर ठेवावी लागेल ना, निवडणुका जाहीर झाल्यावर कोणी पळून जायला नको कुठे.
सर, येणाऱ्या नवीन वर्षात जरांगे पाटील येणार आहेत मुंबईत आझाद मैदानावर आणि त्यासाठी त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये यायची आम्हाला हौस नाही, आम्हाला गोळ्या घातल्या तरी पण चालेल, आम्हाला आरक्षण पाहिजे.
हम्म, चालेल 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 हां.
आरक्षण देणार होतं ना हे सरकार चोवीस तारखेपर्यंत. मला कशाला प्रश्न विचारतायत? ज्यांनी सांगितलेलं आरक्षण देऊ त्यांना प्रश्न विचारा ना.
सरकार कुठं घोंगडं भिजवत ठेवतंय का आरक्षणच्या नावाने? आरक्षण आरक्षणच्या नावाने घोंगडं भिजवत.
आरक्षण मिळणारच नाही हे माहीत असून सुद्धा सरकार खेळ खेळत होतं. आणि आम्ही म्हणजे मी तरी निदान स्पष्टपणाने बोलत होतो की होणारं काम नाही, हे दिल्लीतच जाऊन होईल. आणि हे समाजाशी खेळत होते, कधी ओबीसी समाजाशी खेळत होते, कधी मराठा समाजाशी खेळत होते, पण समाजाशी खेळून समाजाला अस्वस्थ करून आपल्या बाजूला ठेवता येईल का हा प्रयत्न सत्ताधारी करतायत आणि करतच राहतील.
पित्रोदा.
असं आहे की मी पहिल्या दिवसापासून बोलतोय की E V M can be managed. जे त्या चिप आहे ती चिप आली म्हणजे मानवी हस्तक्षेप आला, मानवी हस्तक्षेप आला म्हणजे मॅनेज आलं. हां, त्याच्यात चिप नसती, काहीच नसतं तर ठीक आहे, तर समजू शकलो. तर चिप आली म्हणजे कुठल्या तरी मानवी निर्मिती आहे ना ती. जर मानवाने ती चिप निर्मित केली आहे तर मानव त्याच्यामध्ये कधी हस हातात हात घालून खेळ करू शकतो, कुठल्याही लांबनं टावरवरनं सिग्नल सोडू शकतो. ती E V M machine fast करायची का शो स्लो करायची हे वरनं तो सिग्नल देऊ शकतो. त्याच्यामुळे ई व्ही एममध्ये का अमेरिकेने ई व्ही एम काढून टाकलं, का ब्रिटिश सरकारने ई व्ही एम बाहेर काढून टाकलं, का जर्मनीमधनं बाहेर केलं, का नेदरलँड्समधनं बाहेर केलं, का फ्रान्समधनं बाहेर केलं? ते तर एवढे म्हणजे पुढारलेले देश आहेत. अमेरिकेसारख्या देशामधनं जेव्हा ई व्ही एम बाहेर काढलं जातं तेव्हा काहीतरी कुठेतरी काहीतरी असेल ना.
सर, पुणे जिल्हा नियोजन समितीमध्ये आता गोंधळ उडालेला आहे. जे सदस्य आहेत, म्हणजे शिंदे गट असेल आणि भाजप असेल, यांनी दादांवरती आक्षेप आक्षेप नोंदवलेला आहे की त्यांना वाढीव जो निधी आहे तो दिलेला नाही आणि या विरोधात आम्ही कोर्टात जाणार असल्याचं देखील त्यांचं म्हणणं आहे.
त्याच्याबद्दल काय मी बोलू इच्छित नाही. दादांच्या स्वभावाची ओळख आता कदाचित त्यांना नव्याने झाली असेल. पण पहिली गोष्ट, राम मंदिरात जाण्यासाठी व्ही आय पीच लागतील का तुम्हाला? समाज इथल्या एखाद्या मागासवर्गीयाने, दलितांनी सांगितलं की माझी इच्छा आहे, तर तुम्ही त्याला सांगणार काय तू व्ही आय पी नाही आहेस, तू मागे हो. हेच तर आम्ही म्हणतो, तुम्हाला काय आणायचं नेमकं देशामध्ये? देशामध्ये सर्वांना मंदिरं उघडी करणारे बाळासाहेब बाबासाहेब हवेत की मंदिराचा दरवाजा लहान करून फक्त व्ही आय पी अमुक हे तमुक हे? नाही चालणार, तोडून टाकू दरवाजे. तुम्ही आम्हाला रोखू शकत नाही, आता कायद्याने रोखू शकत नाही. राम मंदिर ही कोणाच्याही बापाची जागीर नाही आणि राम हा तुमच्या मालकीचा नाही. तेव्हा हे एखाद्या दिवस जे काय थोतांड करायचं तेवढं करून घ्या. कारण कसं आहे, निवडणुकीचं वर्ष आलं की रामाचा बाजार मांडतात, अख्ख्या देशाला माहिती. काहीच काम करायचं नाही, साडेचार वर्षाने शेवटचे पाच सहा महिने राम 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 राम. जनता ह्यांना एकदा राम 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 म्हणायची वेळ आणणारच आहे.
सर, मोदी आणि रामललाचा एक फोटो व्हायरल होतो. मोदी हिंदुत्व साजरा.
ह्याच्यावरनंच वाढलेलं वाढलेलं अहंभाव किती मोठा आहे हे दिसतंय ना. अहम ब्रह्मास्मी असं मराठीमध्ये आपल्या साहित्यामध्ये लिहिलेलं आहे ना.